मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व किसान सभा आदिवासी राष्ट्रीय अधिकार मंच तर्फे प्रशांत लसंते यांचा सत्कार. आदिवासी उत्कृष्ट कार्यकर्ता म्हणून पाटणबोरी येथे प्रशांत लसंते यांचा सत्कार. यवतमाळच्या केळापूर तालुक्यातील पाटणबोरी येथून हाकेच्या अंतरावर असलेल्या केळापूर तालुक्यातील वारा या छोट्याशा गावातील राहणारा प्रशांत लसंते यांचा आदिवासी जागतिक दिन व क्रांती दिनी आदिवासी उत्कृष्ट कार्यकर्ता म्हणून सत्कार करण्यात आला. पाटणबोरी येथे आदिवासी जागतिक दिन व क्रांती दिनानिमित्त मेळावा व रॅली आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी प्रशांत याने कमी वयात आदिवासी जनतेच्या ज्वलंत प्रश्नावर जागृत राहून सत समाजाला मार्गदर्शन करीत असल्याबद्दल व आदिवासी समाजाची रात्री बेरात्री सेवा करणारे व गावातील समस्यावर दवाखाना, पाण्याचा प्रश्न, रस्ता, नाली, अन्नपुरवठा अनेक प्रश्न मार्गी लावणारे व तालुक्यातील विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर व जनतेच्या प्रश्नावर आपल्या लेखणीतून व पत्रकारितेतून आदिवासी जनतेच्या झोपी असलेल्या प्रशासनाला जागृत करून देणारे व मूर्ती लहान कीर्ती महान असे त्यांचे कार्य असल्याने त्यांच्या कार्याला सलाम करीत पत्रकार प्रशांत लसंते यांचा सत्कार सर्व मंचावर उपस्थित पदाधिकारी यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. प्रतिनिधी आमीन जाटू, News twenty four aapki awaz.